भारतीय जनता पार्टीच्या प्रभाग क्रमांक 16च्या माजी नगरसेविका ॲडव्होकेट स्वाती शिंदे यांनी नगरसेवक पदाच्या कारकिर्दीत केलेल्या कार्याचा अहवालाचे प्रकाशन दीपक नाना महाराज केळकर व भाजपचे ज्येष्ठ नेते दीपक बाबा शिंदे यांच्या हस्ते टिळक स्मारक मंदिर येथे करण्यात आले. सुरुवातीला भारताचे माजी पंतप्रधान भारतरत्न स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी बोलताना दीपक बाबा शिंदे म्हणाले की महापालिकेच्या निवडणुकीसाठी भाजपाने महापालिका क्षेत्रामध्ये केलेल्या सर्वेमध्ये नंबर 1ला ॲडव्होकेट स्वाती शिंदे यांचे नाव आहे. प्रभागातील सर्वात जास्त लोकांनी स्वाती शिंदे यांच्या नावाला पसंती दिली. याचे कारण म्हणजे स्वाती शिंदे यांनी प्रभागात मोठ्या प्रमाणात केलेली विकास कामे, या प्रभागातले मार्गी लावलेले प्रश्न यामुळेच स्वाती शिंदे यांच्या नावाला सर्वात जास्त लोकांनी पसंती दिली आहे. यावेळी बोलताना माजी आमदार नितीन शिंदे म्हणाले, या प्रभागात पुढील 5 वर्षात रस्त्यावर भरणारे बाजार, अद्ययावत सुसज्ज भाजी मंडई बांधून रस्ते वाहतुकीसाठी मोकळे करणे, प्रभाग कचरा कोंडाळा मुक्त करणे, प्रभागातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्टेडियम अद्ययावत करण्यासाठी आदीसह प्रभागातील शिल्लक राहिलेले प्रश्न, त्याचबरोबर महापालिका क्षेत्रातील जनतेचा आवाज महापालिकेमध्ये प्रभावीपणे मांडण्यासाठी ॲडव्होकेट स्वाती शिंदे यांच्या पाठीशी ठामपणे राहा असे आवाहन माजी आमदार नितीन शिंदे यांनी केले. यावेळी बोलताना ॲडव्होकेट स्वाती शिंदे म्हणाल्या, प्रभागातील फिश व मटन मार्केट बांधण्यासाठी 8 कोटी, रस्ते, गटारे, मंदिरांचे जीर्णोद्धार, चौक सुशोभीकरण, महापालिकेचे डायग्नॉस्टिक सेंटर, प्रभागामध्ये पेविंग ब्लॉक बसवणे, प्रभागातील खराब झालेल्या व कित्येक वर्ष बदलण्यात आल्या नव्हत्या अशा पिण्याच्या पाण्याच्या पाईपलाईन बदलल्या, ड्रेनेजच्या पाईपलाईन बदलल्या, यासाठी 13 कोटी रुपयांचा निधी या प्रभागासाठी मी खेचून आणून प्रभागाचा विकास करण्याचा प्रयत्न केला. पुढील काळात प्रभागात अद्ययावत भाजी मंडई, कडलास्कर चाळीचा विकास, प्रभाग झोपडपट्टीमुक्त, प्रभागातील झोपडपट्टी धारकांना स्वतःच्या मालकीचे सातबारे उतारे, क्रीडांगणाचा विकास आदी कामे करण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. यावेळी भाजपचे नेते डॉक्टर भालचंद्र साठे, माजी नगरसेविका सुनंदाताई राऊत, गजानन हुलवाणे, बिपिन कदम, अमोल गवळी, गायत्री गवळी, विद्या दानोळे, प्रकाश माने, बालाजी काटकर आदीसह प्रभागातील इच्छुक उमेदवारांसह प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आहेत. महिला रस्त्यावर उतरल्या, त्यांनी आंदोलन केलं, आयुक्तांना आम्ही रस्त्यावर आणलं आणि त्यावेळेला एक दोन नाही तर पहिल्यांदा 48 लाख रुपये मंजूर झाले आणि आपल्या प्रभागातल्या सर्व पाईपलाईन आपण बदलून घेतल्या. हे काम कुणामुळे झालं तर तुमच्यामुळे. आज तुम्हाला माहित आहे की राम मंदिर चौकातला 100 फुटीचा भगवा ध्वज, जो ध्वज छत्रपतींचा ध्वज आहे, जो ध्वज हिंदवी स्वराज्याचा आहे, भगवान रामाचा आहे, श्रीकृष्णाचा आहे, वारकऱ्यांचा हा भगवा ध्वज आहे. मला असं वाटत होतं की आपल्या सांगलीमध्ये परमपवित्र असणारा 100 फुटी भगवा ध्वज फडकला पाहिजे आणि त्यासाठी मी प्रयत्न केले. एक दोन नाही, सातत्यानं 7 वर्ष प्रयत्न केले होते, परंतु प्रयत्न सोडला नाही आणि शेवटी सांगलीच्या राम मंदिर चौकामध्ये परमपवित्र भगवा ध्वज तुमच्यामुळे, तुमच्या साक्षीनं मी त्या ठिकाणी लावलेला आहे. त्याचं श्रेय कोणाला जातं तर तुम्हाला जातं, कारण का तुम्ही मला नगरसेवक म्हणून निवडून.
अण्णाभाऊ साठे यांना या स्वाती शिंदेनी जे 5 वर्ष काम केलं महापालिकेत, त्याच्या कार्य अहवालाच्या प्रकाशनाच्या निमित्तानं सर्वप्रथम विनम्र आवेदन करतो. या प्रकाशन सोहळ्यासाठी उपस्थित असणारे, ज्यांच्या शुभ हस्ते हा प्रकाशन सोहळा होतोय, तो भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते दीपक बाबा शिंदे थोड्याच वेळात या ठिकाणी वंदनीय पूजनीय चंद्रशेखर केळकर महाराज येत आहेत. व्यासपीठावर उपस्थित असणारे भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते माझे मित्र डॉक्टर भालचंद्र साठे आणि आपला सर्वांच्या लाडक्या नेत्या माजी नगरसेविका भारतीय जनता पार्टीच्या प्रदेश सरचिटणीस ॲडव्होकेट स्वाती शिंदे, उपस्थित प्रभाग क्रमांक 16 मधील बांधवानो, भगिनीनो आणि मातानो, स्वाती शिंदेने तुमच्या सर्वांच्या ताकदीवर महापालिकेच्या 18च्या निवडणुकीमध्ये विजय मिळवला आणि हा विजय मिळवल्यानंतर तुम्ही त्यांना काम करायची संधी दिली. ती टर्म दुसरी होती, आता तिसरी टर्म आहे. आणि ह्या दुसऱ्या टर्ममध्ये, पहिल्या टर्ममध्ये स्वाती शिंदे ज्या वेळेला नगरसेविका होती त्यावेळेला विरोधी पक्षात होती. महापालिकेमध्ये काँग्रेसची सत्ता असताना ना फंड, ना मदत, ना सहकार्य, पूर्णपणे विरोधी पक्षाच्या नगरसेवकांना चेंबवायचं काम त्यावेळेला असायचं. त्या परिस्थितीमध्ये स्वाती शिंदे भांडायच्या, काम करायच्या. बालाजी काटकर त्यांच्याबरोबर नगरसेवक होते.
आणि नंतर च्या निवडणुकीमध्ये महापालिकेमध्ये स्वाती शिंदेला तुम्ही सर्वांनी पूर्ण ताकदीनं, निपक्षपणे, प्रामाणिक हेतून तिचा प्रचार करून तिला तुम्ही निवडून दिलं आणि योगायोगानं महापालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता आली. आणि सत्ता आल्यानंतर सत्तेचा काय फायदा असतो, कारण मी आमदार असताना महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी शिवसेना युतीची सत्ता होती आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री मनोहर जोशी होते. जी कामं मी घेऊन मनोहर जोशींच्याकडे जायचो ती कामं मनोहर जोशी करायची.